हाय मित्रांनो, आज अ, आपला दादा अ, रमेश आडे अ, एक नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. अ, गवत्याचं सॉन्ग आहे. सॉन्ग खूप मस्त आहे. त्या सॉन्गचं नाव आहे काडीमोडीचा केला घोडा. तर त्या सॉन्गचं जे नाव आहे, तर गाणं एवढं सुंदर आहे ना, म्हणजे काडीमोडीचा केला घोडा त्यावर बसला दामा वेडा. गाणं तर खूप छान आहे. आणि जे गाण्याचं सॉन्गचं नाव आहे अं, काडीमोडीचा केला घोडा, ते अतिशय सुंदर, म्हणजे आपल्या अं, आदिवासी समाजामध्ये जे कला आहे ती दाखवली गेलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या काड्यापासून ते बांबूच्या काड्यापासून त्या अं, घोडा बनवले अं, बनवलं गेलेलं आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कशी शूटिंग झालेली आहे गाण्याची हे नक्की बघा. आणि पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहेत. आता आपले दादा रमेश आहाडी यांच्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती रमेश आहाडी म्युझिक या चॅनलवरती तुम्हाला नक्की ते लवकरात लवकर गाणं बघायला भेटेलच. तुम्ही ह्या व्हिडिओची, ह्या गाण्याची शूटिंग कशी झालेली आहे ते तुम्हाला कळेलच आणि सह कलाकारांची नावं पण तुम्हाला गाण्यामध्ये भेटतीलच. आणि जे अं, व जे घोडा बनवणारे होते त्यांना पण अं, व्हिडिओमधून तुम्हाला कळेल. सुरुवात करूया आपण. दादा दोन शब्दात सांगेल. चला आपण.
हाय मित्रांनो, कसा बेस बेसच पाहिजे. मी रमेश आहाडी तुमच्यासाठी एक नवीन गाणं घेऊन येत आहो. गवत्याचा गाणं आहे, ज्या लग्नाला चाललं अशा पद्धतीचाच काडीमोडीचा केला घोडा ना. या गाणं तुम्हाला रमेश आहाडी म्युझिक या चॅनलला काय भेटेल. खूप सुंदर गाणं आहे. महेश तुम्हाला थोडीशी आता झलक दाखवणारच आहे. तर मित्रांनो, प्रतिसाद द्या. खूप सुंदर गाणं आहे. जय आदिवासी, जय जोहार.
काडीमोडीचा केला घोडा, त्यावर बसला दामा वेडा. काडीमोडीचा केला घोडा, त्यावर बसला दामा वेडा.
काडीमोडीचा केला घोडा, त्यावर बसला दामा वेडा. काडीमोडीचा केला घोडा, त्यावर बसला दामा वेडा. गवत्यानी घोड्याचे थाप मारली, घोड्यानी गवत्याचे लात मारली. गवत्यानी घोड्याचे थाप मारली, घोड्यानी गवत्याचे लात मारली.
आया गे तू बेस करून दिला.
दामा रे दामा, तुझा घोडा संभाल. काडीमोडीचा केला घोडा, त्यावर बसला दामा.